तर मला सुद्धा अभिमान आहे की माझे वाद त्याने घडले आणि त्याचा अभिमान मला आहे आज त्या गुंडांचा सामना करत होत्या मग आमच्या पुनमताई असतील आमच्या शिंदे मॅडम असतील मीनाक्षी असतील शिल्पा खोक मॅडम असतील गौरी असेल सगळ्यांची नावं घेत राहत नाही पण सर्व माझ्या आम्हाला आदित्य साहेबांनी साफ करून शिवसैनिकांमध्ये अन्याय अन्यायाने किती वेळा अन्याय करायचा किती वेळा तुमची दहशत सहन करायची किती वेळा तुमचे राजकीय वार आणि झेलायचे अरे काय तुम्ही आम्हाला घरात घुसून मारणार आम्ही घरात नाही रस्त्यावर फिरणारे वाघ वाह प्रत्येक वाघ रस्त्यावर फिरणार आहे पुढे याइंकडे सांगा कुठे याइंकर हे जागा आम्ही क्या ठिकाणी हळ राहू प्रत्येक शिवजाईने जेव्हा घरातून येतो ते आम्ही घर येतो आलो तर तुमचा काय घातवता वाच्य होण्याची आम्ही ठिकाणी चालवलंच आहे आणि तेच साहेब ते वाहक्य घेऊन चाललो आज गेल्या आलेल्या खासदार तिच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी आम्ही कमी पडलो परंतु साहेब आम्हाला आमची सुद्धा एक विनंती आहे हे सगळे वाद करताय किंवा माझ्या महिला भगिनी लढताय त्यांच्या पाठीची ज्या वेळी लढाई असते त्यावेळी ती ताकद शिवसेना प्रमुखाने आमच्या पाठीची उभी केली पाहिजे याच्या पेक्षाही शिवसेना पुन्हा एकदा हा मालवणचा गड पुन्हा मालवणचा हा मतदारसंघ पुन्हा एकदा आमदार वैभव नाही तिसऱ्यांदा आमदार बनवण्यासाठी आणि या जिल्ह्याची दहशत मोडून काढण्यासाठी पालकमंत्री बनवण्यासाठी सज्ज झालेला आम्हाला कार्य करत आहे स्वतंतांना ती ताकद भरकत